भंडारा गोंदिया जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. उद्या देशामध्ये जनगणना झाली पाहिजे. OBC, SC, ST सगळ्या जातीची जनगणना व्हायला हवी. त्या त्या समाजाला आरक्षणाचा त्याचा फायदा मिळायला हवा. आमचं एक माझा जिल्ह्यातला मी आमदार असताना लाखनीला पंचायत समितीचा दर्जा दिला, गोंदिया जिल्हा सडक अर्जुनला दर्जा दिला, तहसीलला दर्जा दिला. तर अशा प्रकारे साकोलीसुद्धा नवीन जिल्हा झाला पाहिजे. ते अड्याळ नवीन तालुका झाली पाहिजे. त्या बाजूला दवणेवाडा, त्या बाजूला पालांदूर, दिघोरी, असा एक डेव्हलपमेंट या भंडारा गोंदिया जिल्ह्याचा व्हायला हवा. या दृष्टीनं मी एक काम करत आलो म्हणून मला विकास पुरुष या भंडारा जिल्ह्याला ते लोक म्हणतात. मी काम करणारा माणूस आहे. तर सुदैवाने माझी तिकीट कापली गेलेली आहे म्हणून मला काँग्रेसचा एक डमी उमेदवार दिला गेला आहे, म्हणून मला काँग्रेस वाचवण्याकरताच आता लढायची वेळ आलेली आहे. आणि मी काँग्रेसचाच उमेदवार समजून मी लोकांना आवाहन केलं की तुम्ही, मी काँग्रेसच आहे आणि काँग्रेस संपली आहे, त्याची तिकीट दिली त्या ती संपली, म्हणून आता कमीत कमी काँग्रेस वाचवा आणि मला मतदान करा. मी मध्ये काँग्रेस आहे समजून म्हणजे मी आवाहन करतो आहे की आता मला काँग्रेसने मला पाठिंबा द्यावा.
सध्या तरी आपण आता प्रचार सभेमध्ये समोर जात आहात. आता काही काँग्रेसचे बडे नेते आपल्या संपर्कात आहेत किंवा बोलणं काही झालेलं आहे या लोकसभेवर आता जसं तुम्ही उमेदवार
मला अखेरीपर्यंत प्रांताध्यक्षाला मोठ्या नेत्यांनी समजवलं की तिकीट त्यांचं मास आहे, त्यांना 2-2.5 लाखांनी निवडून येतात, त्यांना तिकीट दिली पाहिजे. तर माझा राजकीय खून करण्याकरता तिथल्या ज्या स्थानिक नेत्यांनी एक तिकीट ते विक्री करून त्यांना दिलं आहे असा सगळ्याच लोकांचाच आरोप आहे. पुऱ्या विदर्भामधल्या तिकिटामध्ये त्यांनी प्रॉब्लेम केले आहेत ते सगळ्यांना माहीत आहे. आणि नुसत्या हवासापोटी लालचीपोटी ते काम करणं हे प्रांताच्या सोबत नाही. स्वतःचं घरसुद्धा त्यांनी आता त्या काँग्रेस कमिटीच्या जागेवर बांधलेलं आहे. जे मी ते जागा धीवर समाजाला, गोवारी समाजाला, आदिवासी समाजाला दिली होती, ते जागेवर त्यांनी स्वतःचं घर बांधून त्यांनी.
अच्छा, मग हे विषय तर आपण याआधी मांडलेले आहे. तर सध्या जे भाजपातर्फे जिल्ह्यात मोठे मोठे नेते, बडे नेते, आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा आहे, काल नितीन गडकरी आलेले होते, आणखी काही दिवसात मोठे मोठे प्रचारासाठी आपल्याकडून आपले असे काय आता इलेक्शनमध्ये उतरला तर प्रतिद्वंदी आहेतच, तर बीजेपी आणि काँग्रेस हे आपल्यासाठी एकच आहे, काय आपलं मत आहे या विषयावर?
तर ह्यावेळेला आपली बहीण BJP सोबत राहणार, कारण काँग्रेसचं मतदान हा आता तिकीटमुळे हे झालेला आहे. जर आम्हाला तिकीट असेल तर आम्ही ते 2-3 लाखांनीच निवडून येत होतो, परंतु आता ते किती ह्याला आणलं असेल तर आता समीकरण बदललेलं आहे. कारण मी इंडिपेंडन्स आहे, काँग्रेस समर्थित तरी असलो तरी मी इंडियन उमेदवार काँग्रेस वाचवण्याकरता माझा, त्यामुळे BJPला थोडासा वेळ, पण BJPचा कॅन्डिडेटसुद्धा लूज आहे, त्यामुळे लोकांमध्ये त्याची सुद्धा चर्चा आहे की त्यांनी कामं केली नाही, वेळ दिले नाही, हे दिले नाही, तर लोकांमध्ये त्याची सुद्धा चर्चा आहे. आणि या त्याचाच नाही, यापूर्वी सुद्धा पटोले खासदार होते, त्यांनी भेलचा कारखाना <clears throat> जिल्ह्यामध्ये आलेला कारखाना तो वाचवू शकला नाही. काही 3 वर्ष करून त्या राजीनामा मोकळा झाला. तर त्यावेळेला ते प्रफुल्ल पटेल खासदार आणला होता, मग पडल्यामुळे त्यांनी ते लक्ष दिलं नाही. परंतु जे सिटिंग खासदार होते त्यांनी सुद्धा काय केलं, बीजेपीच्या खासदाराला आपण म्हणतो, आपण काँग्रेसच्या राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे खासदार होते, आपण काय केलं? आपण विधानसभेत असताना राजीनामा देऊन मोकळे झालो. आम्ही विधानसभेत असताना 2-2 तहसील घडवल्या, पंचायत समिती घडवल्या. हे आमचं कसं का लोअर चुलबंदचा डॅम बांधला आम्ही, लोअर गोसेखुर्दचा किटाळीच्या डॅमचं आम्ही पाणी आणलं. म्हणजे आम्ही कामं केली. पटोलेचं काय, पटोलेचा लाखांदूरचा माणूस रोज ब्रह्मपुरीला बाईला जर ऑपरेशन करायचं, डिलिव्हरी करायचं तर ब्रह्मपुरीला जावं लागते. लाखांदूरच्या माणसाला शिकवायला ब्रह्मपुरीला जावं लागते. आता तिथं मी कॉलेज काढलं तर एक तर खेडी करणे कॉलेज आहे, पण शिक्षणाची व्यवस्था नाही, काही नाही. फक्त नागपुरात बसून राजकारण खलवायचं आणि राजकारणापोटी हवाचापोटी पैसा कमवायचा. आणि ते आता खालच्या पातळीचं राजकारण असा प्रांताध्यक्ष पहिल्यांदा पाहिलेला आहे.
आता तरी सध्या काँग्रेसतर्फे पक्षाचे जे उमेदवार आहेत ते कमी आणि प्रदेश अध्यक्ष असलेले नाना पटोले भंडाऱ्यात उमेदवाराकरिता प्रचार सभेत जाताना भरपूर प्रमाणात दिसून येतात.
ही वेळ येणारच नाही. त्यांनी ते खुन्नस बुद्धीने माझा पॉलिटिकल मर्डर करण्याकरता एक लहानशा मुलाला ते त्या उमेदवाराबद्दल माझी काही वाईट नाही. त्या उमेदवाराने माझ्यावर 2100 मतं घेतले होते, 2100 मतं नॅशनल पार्टी शिवसेना लढला होता, मी सुद्धा त्याला निवडून आलो. तर असा उमेदवार तो तिथं त्याला हिंडवत लागेल. तो सगळ्या सांगतो मला वेळ नाही, मला राज्य घुमायचं आहे, लोकांना सुद्धा हिटलर सहित राजकारण सांगतो, दाबावतो काँग्रेसच्या कार्यकर्त्याला बसा.
तिथून जर काँग्रेसची तिकीट जर मायनस येत आहे तर मग या सर्व गोष्टींचे होऊ शकते यांचा राजकीय जीवनावर परिणाम पडला.
आणि आताच दिल्लीला बोलावलं, फक्त राहुल गांधीला पकडून आहे हा. राहुल गांधीला वाटते का राजीनामा देऊन आमच्याकडे आला, पण हा राजीव गांधींच्या घराण्याला शिवा देऊन सुद्धा काँग्रेस सोडून जाताना शिवा देऊन गेलेला आहे.
अच्छा भाऊ, हे तर आता झाले राजकीय मुद्दे. सध्या तुम्ही जनतेच्या समोर काय असे आपले प्रत्येक पक्षाचे एक वचननामा असते, आता तुम्हीच एक ब्रँड आहात तुमच्या पक्षाचे, तुम्ही स्वतंत्र आहात, जनतेला तुम्ही भंडारा गोंदियाचे काय एक मेसेज द्या?
सामाजिक बांधिलकी म्हणून जनतेच्या हिताकरता मी लढेन आणि मी लढणारा नेता आहे, लढणारा माणूस आहे. माझं आमदारकीचं काम जनतेने पाहिलं आहे, जिल्ह्यामध्ये पाहिलं, दोन्ही जिल्ह्यातला मध्ये आमदार होतो मी. त्यावेळेला भंडारा गोंदिया जिल्हा एकच होता, त्यामुळे सगळ्या जनतेने पाहिलं. मी गोंदियाला मोर्चा दिला होता सुधांशु कुमार वर्तीच्या विहिरी करता, जवाहर विहिरी करता, तर ते हजारो विहिरी सडक अर्जुनीपासून गोंदिया जिल्ह्यात मिळाल्या, भंडारा जिल्ह्याला मिळाल्या. त्यामुळे माझं एक नाव आहे, काम करा. मला काही वैयक्तिक स्वार्थ कधीच मी बघितला नाही.
राष्ट्रवादीचे बडे नेते प्रफुल्ल पटेल यांनी सरळ एक मेसेज दिलेला आहे साकोलीच्या सभेमध्ये की आमची लढत काँग्रेसची नसून सेवक वाघाये यांच्याबरोबर. या वक्तव्याला
मी खरं साकोली लाखनीमध्ये माझी लढत भाजपचीच आहे, काँग्रेसचा विषयच नाही त्या ठिकाणी. तर ते खरं बोललेलं आहे. बाकी ठिकाणी कुठे कुठे आम्ही असेल काउंटर सभा, परंतु साकोली लाखनी विधानसभेमध्ये मागे नाना पटोले 3000 निवडून आला, ते मारामारी करून रक्ताच्या सांडला म्हणून ते दाखवून, रक्तात दुसरं टाकून, ते लोकांना झोपवून दाखवून, ते खोटं बोलून आपल्या भावाला मारलं दाखवून निवडून आले. आता तर आमच्या इथे पुन्हा साकोलीत लढाई आहेच.
अच्छा भाऊ, सामान्य जनतेच्या मनातला एक प्रश्न आहे, त्याच्यावर तुम्ही उत्तर द्या. सामान्य जनतेच्या मनामध्ये आपले विरोधक असो किंवा सामान्य जनतेचे प्रश्न आहेत की मोठ्या प्रमाणात आपल्याला फायनान्स करून हे तिकीट देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये बीजेपीचे मोठे नेते जे आपल्या संपर्कामध्ये आहे, या विषयावर तुम्ही काय उत्तर देणार जनतेला?
बीजेपीकडून त्यांनी सौदेबाजी केली हे पहिलेच माहीत झालं होतं. मोठा पैसा याला बीजेपीच्या मोठ्या नेत्यांकडून मिळाला, कोणाला माहीत नाही. हे तर लोकांमध्ये चर्चा पण होती आणि हे सत्य परिस्थिती दिसते, कारण तर कॅन्डिडेट तसा दिला, स्वतः उभे राहिले असते तर आम्ही म्हटलं नसतं.
नाही नाही, विरोधकाकडून आता सध्या हे प्रश्न येतात की सेवक भाऊ हे जे आहेत हे प्रत्येक पक्षाकडून काही फायनान्स घेऊन या इलेक्शनमध्ये उतरत आहेत, जेणेकरून काँग्रेसला हरवायचं आहे.
मला कोणाच्या फायनान्सचा आवश्यकता नाही. मी जेव्हा लढतो रागाने लढतो. मी स्वतः दोन दोन आमदाराला फायनान्स करणारा माणूस आहे. रामरतन राऊतला मी तिकीट दिली, घरून 25 लाख त्या काळात दिले. रामलाल राऊतला तिकीट दिली, स्वतःच्या घरून 25 लाख जनतेसमोर मी आपल्या घरून दिले. तर मला ह्या कोणाच्या आणि कोणाच्या याच्यात राहण्याची जरूरत नाही. आणि त्यांच्या कारण नसतं मला बोलतील आणि मी सक्षम आहे. माझ्याकडे तर एवढा 3-4 लोक स्टाफ आहे, त्यांना मी एक पगार मागला तर मग पण त्यांना विचारा, इथं काम करतात, एक रुपया तरी त्या कर्मचाऱ्याला कधी मागितलं का? इतके इलेक्शन लढलो, आज नाही, इतके इलेक्शन. माझे बिझनेस आहे, धंदे आहेत, मी पण बिझनेस माग.
सेवक भाऊ निवडून आले तर भंडारा आणि गोंदियासाठी काय रिझन आहे?
हां, भंडारा कोणत्या सुजलाम सुफलाम होईल. जो जुना भंडारा जसाच राहिला, वर्धा वाढला, गडचिरोली सगळा डेव्हलप झाला, तर आमचा भंडारा तोच गांधी चौक, तोच पेट्रोल पंप, तोच कलेक्टर ऑफिस आहे. हा आम्हाला कधी वाटत ब्रिज बुलिया सगळे आम्ही आता केव्हा करणार हे माझं येतच नाही. स्टेटमध्ये मंत्री झालो असतो तरी तिथं मी करणार होतो, तर ते सुद्धा तिकीट माझी मिळाली, तिकीट त्यावेळेला सुद्धा कापून दिली. म्हणून मला हे अन्यायाविरुद्ध लढतो मी. अन्यायाविरोधात माझ्यावर जो अन्याय झाला असा अन्याय कोणावर होऊ नये. काँग्रेसचा एवढा नेता असताना वेळेवर तिकीट कापणं म्हणजे पुढात खाली हार्ट अटॅक येऊन मरल्या पाहिजे, ही त्या माणसाची इच्छा असावी. पण भगवंताचा आशीर्वाद मला खूप, मी काही म्हणत नाही, मी कुणाचं वाईट करत नाही, जो माझा वाईट करतो त्याचाच वाईट होतो. आणि हे असे पैसे घेऊन विकणारा असा पहिला प्रांताध्यक्ष नाना पटोलेच्या रूपाने चिरपुंजी येथील महिलाचं प्रकरण, ते असं कॅरेक्टरलेस नेता महाराष्ट्राला मिळाला याचं मी दुर्भाग्य म्हणेन. आणि चित्रा वाघने सुद्धा हे प्रकरण टीव्हीवर काढलं, पण ते प्रकरण भाजप आणि काँग्रेस विरुद्ध केलं म्हणून राहिलं, आणि ते मोठं प्रकरण झालं असतं.
प्रचार दौऱ्यान दरम्यान तुम्ही सामान्य जनतेपर्यंत जात आहे, काय म्हणता लोकांचं प्रेम तुमच्या प्रती आजही कसं कायम आहे?
फार आहे आणि लोकांच्या एका तर मला सडक अर्जुनला मी गेलो, एक राजा घुबरेले म्हणून आहे, ते माझे जिल्हा परिषद सदस्य होते. त्यांच्या मिसेसने काल मोबाईल तिच्या हजबंडचा मागितला, तर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं त्या बहिणीच्या. त्यांना मी जिल्हा परिषद तिकीट दिली होती, ते राजा घुबरेले आमचे मेंबर होते, तर त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं का भाऊसाहेब तुम्हाला तिकीट का नाही मिळाली? लहानसा पोरगा म्हणतो सेवा तिकीट का नाही मिळाली? तुमसरवाले म्हणतात लोक तर गोटे मारतील या माणसाला, माझ्या अंगावर येईल एका दिवस.
की भाई लोक गोटे मारायच्या फिकरमध्ये त्या माणसाला कुठेही देतील आणि उद्या उद्या सगळं माझ्या अंगावर येईल, मंदिर लोकांना सेवाभावाने मार मला ते काम करत नाही. झालं झालं. आज मी असाही बसल्या ठिकाणी मी खासदार म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडून आलो असतो आणि मी इथं या जिल्ह्याचा विकासाकरता कामात आलो असतो. पण ही आता संधी काय करू भगवंताच्या आणि आपण निश्चित इंडिपेंडंट काँग्रेसचं मतदान आमच्या बाजूने येईल, आम्ही जिंकू. धन्यवाद.